सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्त्वाचा कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोच केला होता की ज्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल मुलांचं ग्राउंड कधी संपेल, याचं कॉन्स्टेबलचं, त्यानंतर त्यांचं कारागृहाचं ग्राउंड कधी सुरू होणार, त्यानंतर त्याच मुलांची लेखी कधी होणार, याची तिन्हीची तिन्ही शक्यता तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती. मुलींचं पण त्याच पद्धतीनं की मुलींचं ड्रायव्हरचा पेपर कधी होईल, त्या पद्धतीनं कॉन्स्टेबलचं पेपर कधी होईल, त्याच पद्धतीनं कारागृह कधी संपेल, मुलींना शेवटची संधी कधी भेटेल, याचं सुद्धा पूर्ण विश्लेषण मी आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं होतं. त्यासोबत तुमच्या लेखी परीक्षेबद्दल काही सूचना पण दिलेल्या आहेत, कारण की वेळ कमी आहे आणि आपण घेतलेला आहे अजेंडा हातामध्ये. काल आपण पोल घेतलेला होता, त्याच्यामध्ये 500+ मुलांनी हातामध्ये अजेंडा घेतलाय की सर आम्ही मुंबई पोलीस भरतीमध्ये पोलीस होऊन दाखवणार आणि मग तुमच्यासमोर वर्दीमध्ये उभारणार आहोत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं अगोदरच आपल्या चॅनलकडून खूप खूप अभिनंदन असेल. 100% तुम्ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये वर्दीवर असणार आहे. हाच विषय आज पुढे घेऊन मी जात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे लहान लहान गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न आपला चॅनल हा करत असतोय. तर चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डे बाय डे मिळत राहतील. सर्वप्रथम परत एकदा 22,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल, 22,000 यूट्यूब फॅमिली पूर्ण झाल्याबद्दल, 22,000 विद्यार्थी पूर्ण झाल्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक आणि जे काही सपोर्ट केलेला स्टाफ असेल त्या सर्वांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि त्याचबरोबर तुमचे सर्वांचे माझ्याकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप आभार असेल की कमी वेळामध्ये जास्त फेमस झालेलो आहोत, तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. ह्याच्यापेक्षा जास्त काय देता येत असेल तर 100% देणार, लक्षात ठेवायचं. ओके. आणि एक गोष्ट आवडली की कोणती पुस्तक किंवा कुठलंही प्रश्नपत्रिका किंवा हे घ्या ते घ्या असं कधीच न म्हणता सुद्धा तुम्ही सुद्धा मला फेमस करून दाखवला, यासाठी तुमचं मनापासून आभार. कधीच कुठलं पुस्तक विकत दिलेलं नाहीये, हे घ्या ते घ्या कधीच म्हणलेलं नाही. जे इतर चॅनलवाले करतात, जे इतर टेलिग्राम चॅनलवाले करतात, कधीच नाही ह्या गोष्टी केल्या. सो त्याच्यामुळेच कदाचित अजून सुद्धा फेमस होण्याची संधी तुम्ही मला द्याल असं मला वाटतंय येणाऱ्या काही दिवसांमध्ये. असंच 1 लाखचा टप्पा 24 डिसेंबरपर्यंत वाढदिवसापर्यंत मला गाठायचा आहे आणि 100% तुम्ही या यशामध्ये तुमचा सुद्धा एक सबस्क्रायबरचा टप्पा किंवा एक सबस्क्रायबर म्हणून या गोष्टीसाठी या यशाच्या भागीदारामध्ये तुम्ही सुद्धा असणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे 24 डिसेंबर वाढदिवसापर्यंत 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करण्याचा अजेंडा सुद्धा मी गेले 2 महिने झाला हातात घेऊन असा प्रामाणिकपणा ठेवलाय की काय होईल ते होईल, जेवढं होता येईल तेवढं विद्यार्थ्यापर्यंत प्रामाणिक पोहोचायचं, तेवढे वर्दी त्यांच्या अंगावरती मिळवून दाखवायची आणि त्यावेळेस या गोष्टीचं सार्थक झालं असं समजलेलं आहे. सो खूप महत्वाचा विषय आहे आजचा की सर जे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जेवढे काही घटक आतापर्यंत ग्राउंड झालेले आहेत, जेवढे जेवढे काही घटक ग्राउंड झालेले आहेत तेवढ्या तेवढ्यांचं मार्क संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी लगेचच का आले.
फिजिकलचं सांगतोय, ग्राउंडचं मार्क प्रत्येक घटकाचं मुंबई पोलीस सोडून बाकी सर्व घटकांचं मार्क हे संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत ग्राउंडचे मार्क कळतात. पण मुंबईचा काही विषय झालाय, काही मुलांचे प्रश्न आलेत, काही मुलींचे पण प्रश्न गेले. ग्राउंड सुरू झाल्यापासून विचारतात, सर आमचे मार्क कधी कळणार, सर आम्हाला मार्क का दाखवायला नाहीत, किंवा आमचे मार्क कसे करतील, किंवा इतरांचे मार्क कसे करतील, जेणेकरून आम्हाला आम्ही बसलोय का नाही गटामध्ये किंवा कट ऑफमध्ये बसणार का नाही, ह्या गोष्टी आम्हाला समजायला सोपं जाईल. अशा पद्धतीनं ज्या ज्या काही मुलांचे प्रश्न होते त्या प्रश्नावरती आज आपण बोलणार आहोत. म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं आहे की मुंबई पोलीसनं आजपर्यंत मार्क का दाखवले नाहीत. प्रत्येक मुलांचा प्रश्न होता, मुलींचा सुद्धा प्रश्न आहे आणि ज्यांनी विचारला त्यांच्या पण मनामध्ये ही शंका असेल की सर मुंबई पोलीसनं मार्क काय दाखवलेले नाहीत. चला तर आपण महत्वाच्या गोष्टीवर येऊयात. तुम्ही जर बघायला गेलं तर महाराष्ट्र पोलीस भरती पूर्ण भरती 2022-23 ची 17,000 प्लस 17,400 समथिंग जागांची पडलेली होती, बरोबर आहे. 50% जागा ह्या एकट्या मुंबईला असलेल्या दिसून येतात जरा कमी, आणि उर्वरित घटकांमध्ये उरलेल्या जे काही 60% जागा असतील किंवा काय असेल ते उर्वरित पूर्ण मुंबई सोडून उरलेल्या महाराष्ट्रामध्ये ह्या जागा डिवायडिंग झालेल्या आहेत. बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक घटकातला तुटपुंजा जागा आणि डबल अर्ज कॅन्सल झाल्यामुळं अर्जांचं डिवायडेशन झालेलं आहे. पहिला कसं व्हायचं, मुलं 15-15 20-20 फॉर्म भरायचे, घरातून एकदा बाहेर पडला की महिनाभर तो ग्राउंडच देत बसायचं, अशा पद्धतीने व्हायचं. पण यावेळी स्ट्रिक्टली रूल्स रेग्युलेशन फॉलो केले, सरकारनं आदेशच काढला. जाहिरात काढत असताना सरकारनं सांगितलं की एक जिल्हा एक घटक एक अर्ज, विषय संपला. यानंतर पुढे डबल फॉर्म भरू शकत नाहीत. 24 मे तुम्हाला शेवटची तारीख दिली होती की ज्या मुलांनी डबल फॉर्म भरलेले आहेत त्या मुलांना ते कमी करायला सांगितलेले होते. अशा पद्धतीनं डबल फॉर्म कंपल्सरी कॅन्सल झाल्यामुळे जी विद्यार्थ्यांची कॉम्पिटिशन होती ती डिवाइडली, म्हणजे एकमेकांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये डिवायडिंग झाली. त्यामुळं विषय अशा पद्धतीने झाला की जिथं लहान जिल्हे होते तिथं अर्जांची संख्या कमी होते, जिथं जागा पण कमी होत्या. मुंबईला जागा जास्त होत्या, अर्ज जास्त आले. ग्राउंडला जर बघायला गेलं तर कशा पद्धतीने स्ट्रेंथ वाढले हे पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. पण इतर जिल्ह्यांमध्ये अर्ज कमी आलेले होते, जागा पण कमी होत्या, त्यामुळं एक 5-6 दिवसाचं ग्राउंड किंवा आठवड्याभराचं ग्राउंड दिवसाला 1000, 1600, 2000 मुलं अशा पद्धतीनं ग्राउंड झालं. सोपं आहे, टायपिंग केलं पटकन, 2 दिवसामध्ये सुद्धा, एक दिवसामध्ये सुद्धा संध्याकाळी रिपोर्ट काढता येतात, रिपोर्ट तुम्हाला देता येतात. अशा पद्धतीनं त्या ग्राउंडचं इझी झालं आणि त्या ग्राउंडचं मार्क मुंबई सोडून बाकीच्या जिल्ह्यातले बाकीच्या घटकातले मुलांचं जे ग्राउंडचे मार्क आहेत ते लगेचच समजायला सोपं गेलं. पण मुंबईचा विषय कशा पद्धतीने तुम्ही बघितलाय तर एकट्या मुंबईला 4-5 हजार जागापेक्षा जास्त हजार जागा आहेत. तुम्ही जर बघायला गेलं तर परवा मी विश्लेषण केलेलं होतं कट ऑफ लावताना किती जागा आहेत, पूर्ण 5 घटकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जागा आहेत, लक्षात ठेवायचं. तो अशा पद्धतीने सीपी मुंबईला जागांची संख्या जास्त होती त्याच पद्धतीने अर्ज पण जास्त आलेत, तुम्हाला माहीतच आहे. एकट्या मुंबईला मी विश्लेषण केलेलं तुम्हाला माहीतच आहे. आतापर्यंत जवळजवळ 10 ऑगस्टपर्यंत 1,78,497 मुला मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. 1,78,497 मुला मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये जर बॅट्समन पण पकडले मुलींचं, म्हणजे 9 आणि 10 तारखेला बॅट्समन पण झाले मुलींचं, तर जवळजवळ 1,80,000 मुला मुलींचं ग्राउंड हे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर जवळजवळ मी तुम्हाला विश्लेषण दिलेलं होतं, जे काही संदेश वन कार्याचा संच कार्यान्वित करण्यापासून म्हणजे 14 ऑगस्टपासून 15 जुलै, 17 जुलै, त्यानंतर 23, 25, 27, नंतर 31, नंतर 1, त्यानंतर 6/7चा पण JR आहे, जो की मुलांचं कारागृहाचं ग्राउंड आणि CP मुंबईचं मुलांचं ग्राउंड, अशा पद्धतीनं सगळ्या JRचं विश्लेषण अगदी तोंडपाठ आहे, कुठं किती संख्या वाढवल्या, काय काय झालं, हे सगळं तुमच्यापर्यंत CP Mumbai police भरतीबद्दल day to day perfect आकडे सांगितलेले आहेत. तुम्हाला माहितच आहे, पूर्ण प्रत्येक वेळी जो GR येईल ते पूर्ण GRचं विश्लेषण केलंय. त्यामुळे आज ह्या गोष्टी न बघता, न कुठलं काही नोट्स वगैरे काढता तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. एकदम तोंडपाठ सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांचं जे ग्राउंड आहे ते 1,80,000 पर्यंत 10 ऑगस्टपर्यंत गेलेलं आहे. तदनंतर पुढं 11 ऑगस्टपासून ते जवळजवळ 17 ऑगस्टपर्यंत मुलांचं CP Mumbai कॉन्स्टेबलचं 62,000 याच्यामध्ये ऍड झाल्यानंतर जवळजवळ हा 2.5 लाखाचा आकडा पार होतोय. त्या पद्धतीनं कारागृहाच्या मुली अजून बाकी आहेत ज्या 11 ते 14 तारखेपर्यंत आहेत. त्याच्यामध्ये ट्रान्सजेंडर पण 14 तारखेला आहेत. त्यामध्ये परत जे काही 9,873 महिला होत्या चालकच्या, त्या सोडून ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुलींना परत एकदा संधी दिली आहे 14 तारखेला. सो अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. तुम्ही जर बघितलात तर 15 ऑगस्टला, 15 जुलैला दोन टप्प्यामध्ये ग्राउंड घेतलं होतं. तुम्हाला माहित असेल, आठवत असेल, नसेल, I don't know, but 15 जुलैला जो GR आला त्या GR मध्ये त्यांनी दोन सत्रामध्ये फिजिकल घेतलेलं होतं. म्हणजे एकाच वेळी 1000 मुलं बोलवण्यापेक्षा सकाळी 5 वाजता एक शेड्यूल केलेलं होतं, दुपारी 12 वाजता दुसरं शेड्यूल केलेलं होतं. सो अशा पद्धतीनं पहिला 500 मुलं मुली बोलवलेली होती, जे की युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर एक आणि घाटकोपरच्या ग्राउंडवरती एक. अशा पद्धतीनं सकाळी इकडे 500 तिकडे 500, दुपारी 12 वाजता इकडे 500 तिकडे 500, अशा पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं होतं. पण त्यांचं नियोजन लगेच एक दिवसामध्ये कॅन्सल झालं. त्यावेळी सुद्धा पावसाचे दिवस होते जोरात, तरी सुद्धा आज सकाळी जवळजवळ 19 जुलैपासून ते 12 ऑगस्टपर्यंत एक दिवस सुद्धा ग्राउंड खंडित पडलेला नाहीये, ग्राउंड कंटिन्यू सुरू आहे. ठीक आहे, ही गोष्ट झाली पावसाच्या अभावामुळे जे सरकारनं बोललेलं होतं लय मोठ्या गोष्टी, त्या पण तुम्हाला यातनं जोडा मारून सांगितलेलं आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या काही गोष्टी पुढे कंटिन्यू आल्या की ज्याच्यामध्ये CP मुंबईच्या 19 जुलैपासून ते 12 ऑगस्टपर्यंत कोणत्या पद्धतीनं स्टॉप केलेलं नव्हतं. सुरुवातीला 500 मुलं मुली, 1000 मुलं पर डे, 1000 मुली पर डे घेणार होत्या, पण ते कॅन्सल करून त्यांनी 500 मुलं मुली सुरुवात केली. 17 ऑगस्टला GR आला आणि तदनंतर ज्या दुपारच्या 500 मुलं मुलं होती ती 21-22ला शिफ्ट केलीत, 21 आणि 22 जुलैला शिफ्ट केलीत. नंतर नंतर म्हणजे सुरुवातीला थोडक्यात काय सांगायचं आहे, यांना 1000 मुलं सुद्धा पर डे होऊ शकत नव्हते. त्या दिवशी त्यांनी काय केलं, 500 मुली 19 जुलैपासून सुरू केलेल्या होत्या. आज 12 ऑगस्ट तुम्ही बघताय, कालच 7000 मुलांचं पहिला दिवस पूर्ण पडलाय. आज 8000 मुलांचं ग्राउंड सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेलं लक्षात ठेवायचं. मध्ये ग्राउंड CP मुंबईचं ड्रायव्हरचं जर तुम्ही लास्टला बघितला तर 9500 मुलांचं ground per day at a time होत होतं. 9500 मुलांचं ground per day at a time होत होतं, एवढं लक्षात ठेवायचं. मग विषय अशा पद्धतीनं आहे की 500 पासून 9500 पर्यंत जर डेली ग्राउंड होत असेल मुलांकडे मुलींकडे, तर एवढी नावं टाईप कधी करणार? एवढी 9500 पर डे टायपिंग होऊ शकत नाहीये, टायपिंग होऊ शकत नाही पर डेला, जेणेकरून आपण संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी पोच करू शकेल. त्यामुळे टायपिंग न झाल्यामुळं आणि दुसरी गोष्ट हे ग्राउंड संपवायचं आहे, त्यामुळे सगळा स्टाफ त्यांना लागणार आहे, कारण की एवढी जर पोरं बोलवायची म्हणली तर त्याच्यासाठी बंदोबस्त सुद्धा तसा तगडा लागणार, लक्षात ठेवायचा. त्यामुळे जेवढी काय स्टाफ होता जो ऑफिशियल सुद्धा घेतलेला होता त्यांना सुद्धा ग्राउंडला उभं केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता सुद्धा जे पाठीमागचं 19 जुलैपासून सुरू झालेलं ग्राउंड आहे त्यांचं जे मार्क लिस्ट आहे, स्कोर लिस्ट तुमचं म्हणताय, जे मुलांची शंका होती वारंवार की सर मला किती पडलेत माहित नाहीत किंवा कसं पडायचे, किंवा मुलांना माहित पण नाही की आपण ग्राउंडचे मार्क कसे बघायचे असतात, हे तुम्हाला ग्राउंडवर सुद्धा कळतात, पण मी शेवटी सांगणार आहे की तुम्हाला ते कसं बघायचे असतात. पण आताच्या घडीला काय केलं, ऑफिशियल स्टाफ तिकडे लागल्यामुळे हे जी 9500 नावं एका ग्राउंडवरची आणि दुसऱ्या मुलींच्या ग्राउंडवरची 8500 असं 17,000 ते 18,000 नावं टायपिंग करून male female candidate day shift तारीख असेल या सगळ्या गोष्टी ॲट अ टाइम करणं एवढं सोपं नाहीये. ते जर करायचं म्हटलं तर मग स्पीड घेतल्यामुळं मुलांचे मार्क कमी जास्त होऊ शकतात. समजा मी 48 मार्क पाडल्यात आणि बाय मिस्टेक यांच्यामुळं वर्कलोडमुळं कॉन्स्टेबलनं तुम्हाला 48 पैकी 40च मार्क टाकले तर मग वांदे होणार. मग काय केलंय, आत्ता सध्या तुमचं जे मार्क लिस्ट आहे, स्कोर लिस्ट आहे, हे बनवायला सुरू आहे, हे बनवायला सुरू आहे. 19 जुलैपासून आलेले आहेत पुढं जवळजवळ 30 तारखेपर्यंतचे स्कोर लिस्ट, मार्क लिस्ट तयार झालेले आहेत. 30 ऑगस्टपर्यंत, सॉरी 30 जुलैपर्यंत जे काही तुम्ही ग्राउंड दिलाय, मग तुम्ही कॉन्स्टेबल असेल, ड्रायव्हर असेल आणि बाकी सगळे घटक असतील तर त्यांचे स्कोर लिस्ट, मार्क लिस्ट बनवायला सुरू आहे, याची नोंद घ्या. समजलं? सो तुम्हाला मार्क कळणार का? तर 100% तुम्हाला सुद्धा मार्क कळणार आहे. तुमचे score list at a time सर्व मुलांचे score list day by day किंवा सकाळी थोडे, दुपारी थोडे, संध्याकाळी थोडे असे काही दिवसांमध्ये यायला सुरू होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे.
तुम्ही जे मार्क पाडलायत ते मार्क तुम्हाला दिसायला चालू होणार. तुमची डे, तुमचा शिफ्ट, तुम्ही किती वाजता ग्राउंड दिलाय, या सगळ्या गोष्टी तिथे क्लिअर होणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे काही मुलांना शंका होत्या की सर आम्हाला मार्क कळणार आहेत की नाही कळणार का, डायरेक्टली निकाल लावणार का, डायरेक्टली 1000 रेशो लावणार, तर असं होणार नाहीये. ही पोलीस भरती आहे, जो महाराष्ट्राला नियम लागू असेल तो सुद्धा मुंबईला लागू असेल, कारण की महाराष्ट्रामध्येच मुंबई येते, समजलं. त्यामुळे तुमच्या ज्या शंका होत्या की सर आम्हाला स्कोअर लिस्ट कळेल का, मार्क लिस्ट कळेल का, तर 100% कळणार. ती बनवायला सुरू आहे, फक्त लोड भरपूर आहे, भरपूर लोड आहे. 2 दिवसामध्ये 34 ते 40 हजार मुलांचं फिजिकल होतं. एवढं टायपिंग कधी करणार, एवढं सोपा गोष्ट आहे का? नाव, स्पेलिंग महत्वाचं, मेल फिमेल, जेंडर, जन्मतारीख असेल, तुमचं 1600 मीटर असेल, 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, शॉर्टपुट असेल, हे सगळं मार्क लिहायला एवढं काय सोपा विषय नाही, लक्षात ठेवा. हे नोट डाऊन करून ते बघून एक सांगणार, दुसरा टाईप करणार, तो भरणार, नंतर पुढचं नाव परत टाईप करणार, मग मेल फिमेल, मग 1600 मीटर, 800 मीटर, 100 मीटर मार्क, मग टॅली, not joke. त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नका, तुमचे मार्क येणाऱ्या दिवसांमध्ये कळून जाणार आहेत. मग आता हे कधी कळतील, तर एकंदरीत माझ्या मते पूर्ण ग्राउंड झाल्यानंतर थोड्या दिवसांनी सुरू होतील. हे 2 दिवसामध्ये सगळं ग्राउंड क्लिअर झाल्यानंतर थोड्या दिवसांमध्ये सुरू होईल, किंवा मध्ये सुद्धा जे पहिली घटक झाले ड्रायव्हर वगैरे त्यांचे सुद्धा मार्क कळणार आहे. जे पहिले घटक झाले त्यांचे सुद्धा मार्क थोड्या दिवसांमध्ये कळायला सुरू होतील, एवढं लक्षात ठेवायचं. मग तुम्ही काय करायचं आहे, तुमचं ग्राउंड कुठल्या दिवशी होतं ते ग्राउंडची डेट बघायची, वेळ बघायची आणि ते लक्षात ठेवायची. लिस्ट आली की त्या लिस्टमध्ये जाऊन बघायचं, बाबा मला पडलेले होते तेवढे आहेत का, नसेल तर कॉन्टॅक्ट करायचं, कळवायचं, बाबा मला एवढे एवढे मार्क होते आणि आता एवढे कसे काय पडले. ज्यांचा प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला एक दिवस ती देणार 100%. ज्या मुलांना प्रॉब्लेम असतील फिजिकल बद्दल, ग्राउंडच्या गुणांबद्दल, मार्कांबद्दल, त्यांना एक दिवस 100% भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कोणीही घाबरून जायची गरज नाहीये, समजलं. दुसरी गोष्ट आता खूप महत्वाची, पहिली गोष्ट तुम्हाला कळालं असेल की तुम्ही मार्क का कळत नाहीत किंवा मार्क का कळत नाहीत म्हणजे का, जर इतर जिल्ह्यांमधल्या इतर घटकांप्रमाणे जर त्यांचे जर मार्क संध्याकाळपर्यंत कळत असतील एक 2-4 हजार मुलांचे, तर आमच्या मुलांचे का कळत नाहीत हा विषय. तर तिथं 2-3 हजार होते, पण इकडे 17,000, 18,000, 20-20 हजारांचं फिजिकल पर डे होते, त्यामुळे त्यांचं मार्क कळत नाहीत. पण तुमचं फिजिकल मार्क तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, कारण की 3-3 4-4 ग्राउंड आहेत तुमचे, तुम्हाला कुठं पडले किती पडलेत हे तुम्हाला कळायसाठी नोट डाऊन करून ठेवायचे, कुठे पण नोट डाऊन करून ठेवायचे, समजलं. काही दिवसांमध्ये तुम्हाला तुमचे मार्क कळतील. बट आता तुम्हाला स्कोअर जर माहीत पाहिजे असेल, काही मुलांना पहिली भरती देत आहेत, काहींना माहीतच नाहीये, काही नवीन असतील, ओके मध्येच आलेले आहेत, तर ह्या मुलांसाठी सूचना असेल, ज्यावेळी तुमचं ग्राउंड क्लिअर होतंय तिन्ही इव्हेंट बघा काय म्हणतोय, 1600 असेल, 100 असेल आणि गोळा असेल. मुलींसाठी 800 असेल, 100 असेल आणि गोळा असेल. गोळा झाला की झाला, तुमच्या ग्राउंडमध्ये तुमची जे काही तुकडी असेल, तुमचा जो ट्रूप असेल त्या ट्रूपमध्ये काही 50 मुले असतील, 100 मुलं असतील, 200 मुलं असतील, तर त्यांना एकत्र घेऊन सगळ्यांची तिथे प्रेझेंटी घेऊन तुमची साईन करावी लागते. ते साईन करत असताना तिन्ही इव्हेंटचे टोटल मार्क्स तुम्हाला तिथे दिसतात, तुम्ही ते बघायचं आहे, कारण की वेळ कमी असतोय, त्यामुळे स्टाफ सुद्धा जास्त वेळ घालवत नाही. सही कर रे चल रे, सही कर रे चल रे पटापट, कारण त्यांची सुद्धा ड्युटी आहे, त्यांना सुद्धा पर डे टास्क दिलेला आहे, तो टास्क त्यांना पूर्ण करावा लागतो. पण तुम्ही ज्यावेळी साईन करताय त्यावेळी तुमच्या साईनच्या डाव्याच्या साईडला तिन्ही इव्हेंटचे मार्क असतात.
तुम्हाला किती मार्क पडलेत, टोटल किती होतील हे तुम्ही बघायचं आहे पटकन. हुशार मुलं असतील तर मुली मुली तुम्हाला लगेच कळून जाते. साईन करायच्या आधी इकडे बघायचं आहे कशा पद्धतीने मार्क पडलेत आणि मग साईन करायचे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुम्ही ज्यावेळी साईन करताय म्हणजे ज्यावेळी तुमचं फायनल ग्राउंड पूर्ण होतं त्यावेळी तुम्हाला साईन असते. साईन करत असताना तुम्हाला तुमचे मार्क दिसत असतात. फक्त काही मुलांना माहीत नाही त्यामुळे त्यांना मार्क कळत नाहीत, तिथले तिथे मार्क तुम्हाला कळून जातात, काही प्रॉब्लेम नाही. समजलं? सो ही तुमच्या मनातली ज्या शंका होत्या त्या मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा 22,000 प्लस सबस्क्रायबर होऊन गेलेले आहेत. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार. असंच सपोर्ट करा, असेच छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येऊन जेवढं काही देता येईल तेवढं नॉलेज अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देण्याचा प्रयत्न मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून 100% करणार आहे. पण तुमचा सपोर्ट हा पाहिजे. असेच चॅनल ग्रोथ होऊ दे. 1 लाख सबस्क्रायबर 24 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायचे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा सपोर्ट आपल्याला पाहिजेच पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.